नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते आणि ती रेसिपी मी आता आपल्याबरोबर शेअर करते. कोबीची भजी, टोमॅटो सॉस, खोबऱ्याची चटणी. पाहिजे आहे का कोबीची bhaji recipe? Please world of Shobha search करा यूट्यूबवर, रेसिपी पाहायला मिळेल. आज रेसिपी कोबीची भजी. मस्तपैकी पाऊस पडत आहे, भजी तर व्हायलाच हवी. मी कोबी स्लायसरनी किसून घेतलेली आहे. सुरीने सुद्धा बारीक करू शकता, पण अशी बारीक कोबी भजीसाठी हवी आहे. अशी बारीक बारीक कापायची आपल्याला कोबी. ही पहा, तर भजी खूप छान होते. मग बनवणार ना कोबीची भजी, त्याच्यासाठी तर रेसिपी पाहावी लागेल. पाहूया कोबीची भजी रेसिपी. मी कोबी धुवून घेतलेला आहे, स्टेनर घेतलेला आहे. पाणी निथळून घ्यायचं आहे कोबीमधलं. मी किचन टॉवेल घेतलेला आहे. पाणी निथळलेली कोबी महत्त्वाची टीप आहे. क्रंची कोबीची भजी होण्यासाठी ही माझी टीप. आता आपल्याला कोबीमधलं पाणी सगळं टॉवेलला पुसून घ्यायचं आहे. कोबी मी आता छानपैकी अशी ड्राय करून घेतलेली आहे, म्हणजे कोरडी करून घेतलेली आहे. ही पहा, मी कपड्याने ड्राय करून घेतलेली कोबी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा जाडसर कुटलेले धने. मी धणे जाडसर कुटून घेतलेले आहेत. धणे, जिरा आणि कोथिंबीर याचं वाटण करून सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. 1 चमचा जिरे पावडर, पाव चमचा ओवा, बारीक चिरलेला कढीपत्ता. कढीपत्त्याची टेस्ट भजीमध्ये खूप छान लागते. चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. मी आत्ता मीठ यामध्ये घातलेलं आहे. पिठं घालायचे आहे त्या अंदाजानेच मीठ घातलेलं आहे. तुम्ही पिठं घातल्याच्या नंतर मीठ यामध्ये ॲड केलं तरी चालेल. आता काय करायचं, हे मसाले कोबीला असे लावून घ्यायचे आहेत आणि जास्त ह्याला असं चोळायचं नाही, मग कोबीला खूप पाणी सुटतं आणि भजी अजिबात कुरकुरीत होणार नाहीत. अगदी अलगद हाताने मी मिक्स करते मसाले कोबीमध्ये. चाळलेलं बेसन पीठ थोडं थोडं घालायचं आणि लागलं तर तुम्ही आणखी ॲड करू शकता. सिक्रेट तांदळाचं पीठ 2 चमचे मिक्स करते. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, पाहू शकता तुम्ही. मी 1 कप बेसन घेतलं होतं आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं होतं. इतकी पीठं उरलेली आहेत. भजीचं हे बॅटर बनवून झाल्यानंतर अजिबात झाकून वगैरे ठेवायचं नाही, नाहीतर हे भजीचं बॅटर अगदी सैल होतं. भजीचं बॅटर झाल्याबरोबर आपल्याला तेलामध्ये भजी तळून घ्यायची आहे. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. भजी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता भजी तेलामध्ये सोडताना गोल आकार सोडायचा नाही, अशी भजी सोडायची. तेल कडकडीत गरम झालेलं असतं. भजी घातल्यानंतर थोडी गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर काय होतं, वरची वरची भजी तळली जाते आणि आतमध्ये कच्ची राहते, म्हणून सांगते. छान अशी भजी तळून तयार आहेत. कोबीची भजी तळून तयार. भजी प्लेटमध्ये सर्व करते. खोबऱ्याची हिरवी चटणी, टोमॅटो सॉस. आता भजी म्हटल्यानंतर चहा. मी पावसाळा आहे म्हणून कोबीची भजी बनवलेली आहे. world of shobha चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी कोणी केलं नसेल, प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि world of shobha channel पाहत राहा. छान छान रेसिपी करून पहा बरं. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.